नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांचा वेळ पैसा वाचणार, फवारणीच्या ड्रोनला अनुदान. पिकांवर फवारणीसाठी शेतकऱ्यांना आता मजूर शोधण्याची किंवा स्वतः फवारणी करण्याची गरज नाही. शासनाकडून यासाठी ड्रोन दिले जात असून त्यावर 4 लाखांचे अनुदानही मिळत आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी या योजनेच्या माध्यमातून प्रोत्साहित केले जात आहे. सन 2024-25 यांत्रिकीकरण उपअभियानांतर्गत ड्रोन खरेदीसाठी महाराष्ट्र राज्यासाठी वार्षिक कृती आराखडा मंजूर करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यात आत्तापर्यंत 2 शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अनुदान देण्यात आले आहे. मात्र जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अनुदान मिळण्यासाठी शासनाकडून प्रयत्न होणे गरजेचे आहे. राज्यातील ठिकठिकाणच्या शेतकऱ्यांना शासनातर्फे विविध योजनांद्वारे अनुदान दिले जाते. कोणाला अनुदान मिळणार? ड्रोनसाठी शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था तसेच कृषी व तत्सम पदवीधर लाभार्थी यांना अर्ज करता येणार आहे. काय आहे कृषी यांत्रिकीकरण उपअभियान? राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान ही योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे. यामध्ये केंद्र शासनाचा 60% सहभाग आणि राज्य शासनाचा 50% सहभाग आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या अवजारांसाठी अनुदान दिले जाते. ड्रोनने फवारणीचा काय फायदा? एक कृषी स्प्रे ड्रोन, ज्याला मानवविरहित हवाई वाहन म्हणूनही ओळखले जाते, याचा वापर पिकांवर कीटकनाशके, तणनाशके आणि खते अचूकपणे करण्यासाठी करतात. अचूक उपचार देऊन ड्रोन फवारणी केल्याने रासायनिक वापर कमी होतो, एकूण पर्यावरणीय प्रभाव कमी होतो. यामुळे शाश्वत शेती पद्धतींना चालना मिळते आणि मातीची गुणवत्ता आणि पाण्याचे स्रोत जपण्यास मदत होते. ड्रोनसाठी महाडीबीटी पोर्टलवर करा अर्ज. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करा. नंतर कृषी यांत्रिकीकरण या घटकातून ड्रोनसाठी अर्ज करावा. शेतकरी योजना टॅबवर क्लिक करून नवीन अर्ज नोंदणीवर क्लिक करावे. नोंदणी पृष्ठावर तपशील प्रविष्ट करून नोंदणी करावी. महाडीबीटी पोर्टलवर जाऊन ॲप्लिकेशन ट्रॅकिंग मेनूखाली अर्जदार वैध ॲप्लिकेशन ID टाकून त्याच्या अर्जाची स्थिती पाहू शकता.
विषबाधेचा धोका कमी होणार. शेतकरी विविध पिकांवरील कीड नियंत्रण करण्यासाठी फवारणी करतात. यात शेतकरी तसेच शेतमजुरांना विषबाधा होते. त्याचे परिणाम अजूनही अनुभवायास मिळतात. शिवाय गेल्या काही काळात मनुष्यबळही कमी झाले आहे. ड्रोन फवारणीने विषबाधेचा धोका कमी होण्यास मदतच होईल. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.